आदरणीय भंतेजी, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
साधु साधु.
आंबेडकरी चळवळीचा इतिहास सांगणारे जयभीम पँथर हा एक चित्रपट येत आहे आणि या चित्रपटाचं एक अकरा तारखेला प्रमोशन होत आहे. अकरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पिक्चर रिलीज होत आहे. या पिक्चरविषयी ने-, नेमकं आपण बौद्ध उपासक आणि उपासिकांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
सर्वप्रथम संपूर्ण ये चैनल देख रहे हैं उपासक उपासिकाओं को बुद्ध धम्म संघ का खूब खूब आशीर्वाद। ग्यारह अप्रैल को एक मूवी रिलीज हो रहा है जो जयभीम पँथर एक संघर्ष, और इसका निर्माता ये पूजनीय भिक्षु शीलबोधि है, जो विशुद्धानंद बोधि महाथेरो के शिष्य। तो ये जय भीम ये चलविल का बहुत सारा दिखाने वाले और अपने बुद्धिज्म का जो बाबा साहब का ये दिखाने वाले ये आ, चित्रपट या मूवी है। और ऐसा मूवी बहुत कम बनते हैं। अगर हम सब लोग मिलके इसको देखेंगे और इसको प्रमोशन करेंगे तो आगे भी अपने मतलब ये क्रांति दिखाने वाले इस तरह का मूवी आगे भी बनते रहेंगे। इसलिए आ, हमें देखना ही चाहिए। हम आ, प्रयत्न करेंगे कि जितने भी अपने उपासक उपासिकाएं हैं वो लोग भी जाए सिनेमा घरों में जाके ये मूवी को देखें, और हम बनते बनते भी जितने भी हैं उन लोगों को भी आह्वान करेंगे कि हम भी जाए और अपने लोगों को भी जाके ये मूवी देखें, ताकि ऐसे ये मूवी का प्रमोशन होना भी ज़रूरी है और आगे भी इस तरह का मूवी बने इसके लिए भी हमें साथ देना है, सहयोग करना है। और बुद्ध धम्म संघ का आशीर्वाद खूब खूब रहे और खूब इसका प्रमोशन हो, खूब लोग इसको प्यार दे और अच्छे से ये मूवी चले, हम यही आशीर्वाद देंगे।
म्हस्के मॅडम, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी तुमच्या घरी आज तुम्ही गेट टुगेदर ठेवलेला आहे आणि जयभीम पँथर एक संघर्ष हा एक नवीन सिनेमा येत आहे आणि या नवीन सिनेमाचे जे मुख्य कलाकार आहेत गौरव मोरे, त्यांचे अनेक चित्रपट या अगोदर रिलीज झालेले आहेत आणि शून्यातून विश्व निर्माण करणारा हा अभिनेता आपल्या समाजाला खरं म्हणजे आपल्याला त्यांच्यापासून खूप अभिमान वाटतोय.
हां. हं. हं.
त्यांच्या आई आणि त्यांची पूर्ण फॅमिलीला आपण आपल्या घरी आज बोलावलं, त्यांचा सन्मान केला आणि हा लवकरच चित्रपट पुढे येत आहे. या चित्रपटासंदर्भात आपल्याला काय सांगता येईल?
सर्वप्रथम मी आदरणीय भंतेजींना वंदन करते आणि Nile pratik आपल्या या चॅनलचे स्वागत करते की आपण माझ्या शब्दाला मान देऊन इथं आलात. तर गौरव मोरे यांचे मामा आमच्या शेजारीच राहतात, शेळके साहेब. तर ते लहानपणापासून आम्हाला गौरवच्या सगळ्या गोष्टी सांगतात आणि तेव्हापासून आम्ही सगळेजण गौरवचे फॅन होतो. गौरवने आधी हास्य जत्रामध्ये काम केलं आणि तो खूप प्रसिद्धीस पावला आणि त्याची प्रगती वाढत गेली, तो उंच उंच चढत गेला आणि त्याचं प्रतीक म्हणून आज जयभीम पँथर हा पिक्चर अकरा तारखेला सर्व महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. आणि गौरव मोरे हा एक सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेला आहे. त्यांच्या आई शारदा मोरे यांची माझी शेळके मामाच्या संदर्भातून भेट झाली आणि त्या माझ्या जिवलग मैत्रिणी झाल्या आणि याच्या आधी पण आम्ही सतत एकमेकींना भेटतो. आणि हा पिक्चर परवा त्यांचा अचानक फोन आला आणि मला कळलं की त्या इक इकडे येणार आहेत औरंगाबादला, म्हणून मी आजचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. कारण शारदाबाईंचे खूप कष्ट आहेत आणि त्यांनी जो गौरवसारखा हिरा निर्माण केला हा आमच्या समाजाला खूप मोठं भूषण आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या समाजाच्या मुलांना बहुतेक या क्षेत्रामध्ये संधी मिळत नाही, परंतु गौरवनी खूप अगदी स्व कष्ट म्हणजे तो एक परीस आहे, परिसाप्रमाणे त्याने सोनं केलेलं आहे या जीवनाचं. आणि आपली आई शारदा आणि वडील आणि सर्व नातेवाईकाचं त्यांनी नाव रूपाला आलंच आहे, परंतु आपल्या समाजाचा पण तो एक भूषण ठरलेला आहे गौरव. त्याने याच्या आधीसुद्धा लंडनमध्ये कार्यक्रम घेतले आणि त्याला समाजाचं इतकं भूषण आहे की लंडनमध्ये गेल्यावर इतर नेते किंवा इतर अभिनेते बाबासाहेबांच्या स्मारकाला भेट देत नाही, पण गौरवने तिथे भेट दिली, त्याचे फोटो सगळीकडे रिलीज झाले. तेव्हापासून गौरव हा सर्वांच्या गळ्यामधला ताईत बनला आणि खरंच गौरव हा खरंच बाबासाहेबांचा खरोखर अनुयायी अनुयायी आहे आणि स्वाभिमानी आहे. त्याने आपल्या स्वाभिमानाला समोर ठेवून संघर्ष करून आणि स्वतःच्या हिमतीवर जरी इतर इतरांनी सहकार्य केलं असेल पण खरी मेहनत ही गौरवची आहे. तुम्ही जर स्वतः मेहनत केली तर तुम्हाला दैव साथ देतं किंवा सर्व साथ देतं. पण खरा हा हिरा आज एकतीस तारखेला पिक्चरच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. तर सर्व आपले ग्रुप असतील, आपले नातेवाईक असतील, मैत्री मित्र मैत्रिणी असतील, एवढंच नाही तर इतरही सर्व समाजाने बघावा, सर्व समाजाने बघावा असा हा जयभीम पँथर पिक्चर आहे. पॅन्थरबद्दल आपल्या सगळ्यांना बरीच माहिती आहे आणि त्याची उजळणी पुन्हा आपल्याला होणार आहे. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करील आणि सर्वांना सांगेल की प्रत्येकाने आवर्जून आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईकासह हा पिक्चर बघावा आणि अशा पिक्चरला प्रोत्साहन द्यावा. आणि हा पिक्चर जर उदयास आला, चांगला प्रसिद्धी पावला तर आपल्या नेत्या आपले जे अभिनेते आहे त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि ते पुन्हा आपल्याला नवीन नवीन पिक्चर निर्माण करतील. एवढीच आज मी सदिच्छा व्यक्त करते आणि आपल्याला पण खूप खूप धन्यवाद देते आणि आभार मानते. सर्वांना जय भीम. सर्वांनी पिक्चर बघावा हीच विनंती. साधू साधू साधू.
मी गौरव गौरवची मामी आहे आणि गौरव माझे भाचे आहेत. तर
गौरव मोरेचा एक सिनेमा येतोय.
लहान गौरव गौरव मोरेचा असा एक सिनेमा येत आहे, तो सर्वांनी बघावा. त्यांनी गौरवप्रमाणेच त्यांचं गौरवपणा दाखवला आहे आम्हाला. आमच्या नंदेचं आणि त्यांचं बी मी अभिनंदन करते.
धन्यवाद ताई. गौरव मोरे भाऊचा आता एक नवीन सिनेमा येत आहे, जयभीम पँथर, आणि आपण त्यांच्या भावजई आहात.
हो. हो.
त्यांच्याविषयी नेमकं काय वाटतं आपल्याला, काय सांगता येईल?
मला अभिमान आहे की मी त्यांची वहिनी आहे आणि ते माझे देर आहेत. त्यांनी खूप खूप नाव उंच उंच करणं कर करतायत याचा मला खूप अभिमान आहे. आणि आता त्यांचं ते जयभीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट येतो आहे. अकरा एप्रिल रोजी हा चित्रपट सगळं पूर्ण महाराष्ट्रात थिएटरमध्ये येत आहे. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की आम्ही तर सर्व ग्रुपमध्ये हा पिक्चर बघायला जाणार आहे. मी सर्वांना असं सांगेन, तुम्ही हा एकदा हा चित्रपट बघा, गौरवला याच्यासाठी शुभेच्छा द्या.
जयभीम पँथर हा एक सिनेमा येत आहे, मराठी सिनेमा आहे आणि याच्यामध्ये आपले बंधू काम करत आहेत.
बरं.
काय नेमके आपल्या भावना आहेत, काय वाटतं आपल्याला?
त्याचं कारण असं आहे, मी बाळकृष्ण हरिदास आराक, संसद भवन सदस्य, सारोळा पीर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शारदाबाई देवीदास मोरे हे आमच्या आत्या आहेत. त्यांनी अतिशय दुःखातून दिवस काढलेले आहेत आणि त्यांना दोन मुले, एक कुंदन देवदासजी मोरे आणि गौरव देवदासजी मोरे मोरे असे दोन मुलं त्यांना आहेत आणि ते पवई फिल्टरपाडा मुंबई या ठिकाणी त्या वास्तव्यात आहेत. त्यांनी आपल्या मुलाबाळावर अतिशय चांगले संस्कार टाकून त्यांना चांगलं शिकवून शिक शिकवण्याचं काम केलं, त्यांना चांगलं शिक्षण दिलं. आणि गौरव मोरे यांची आई शारदाबाई मोरे हे त्यांचं प्रेरणास्थान आहे. त्या प्रेरणास्थानातून गौरव मोरे यांनी खूप बारकाईने आपल्या परिस्थितीचा विचार करून आणि त्यांना लहानपणापासूनच कॉमेडी करण्याचा छंद होता आणि प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे, अभिनेता बनला पाहिजे, चांगला कलाकार बनला पाहिजे, असं स्वप्न प्रत्येक आई आईवडिलांना वाटतं. असं स्वप्न आमच्या शारदाबाई देवीदास मोरे यांनी बघितलं होतं आणि ते स्वप्न आमचे गौरव मोरे यांनी साकार केलं. याबद्दल आम्हाला सर्वांना त्यांचं कौतुक आहे, त्यांचं मी आम्ही अभिनंदन करतो. गौरव मोरे यांनी महाराष्ट्राची हास्य जत्रा यापासून सुरुवात केली. त्यांना चांगले त्या ठिकाणी मित्र मिळाले, जसे आपले प्रशांत खांडेकर झाले, समीर चौगुले झाले. आणि त्यांना खरं वास्तविक सांगायचं म्हणजे जे सिनेमा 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 सुपरस्टार झालेले जे अभिनेते आहेत, म्हणजे प्रशांत ओक झाले, त्याच्यानंतर सिद्धार्थ जाधव झालेत, त्यानंतर असे त्यांना ते ग्रुप त्यांना मिळाले. त्यांनी गौरव मोरे यांना चांगलं चांगले संस्कार त्यांच्यावर टाकले. त्यांना एक लाडका अभि लाडका कॉमेडी अभिनेता म्हणून चांगला गौरव त्यांचा गौरव त्यांनी केलेला आहे. त्यांना ते चांगलं मानतात आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं गौरव मोरे आज फिल्म दुनियेकडे वळला आणि त्यांनी बरेचसे चित्रपट काढले. त्या चित्रपट त्यांना चांगल्या भूमिका मिळत गेल्या. याबद्दल आम्ही आराक परिवारातर्फे आणि शेळके परिवारातर्फे त्यांचं हार्दिक या ठिकाणी त्यांचं मी अभिनंदन करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. गौरव मोरे हा शारदाबाई मोरे यांचा गौरव नसून तो तुमचा आमचा गौरव आहे, तो सर्वांचा गौरव आहे. जसं त्यांचं नाव गौरव आहे तसंच तो मानाने सुद्धा गौरव आहे. तो एक आमचा नंबर वन हिरो आहे असं या ठिकाणी मी सांगतो. जय भीम.